नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान पोलीस माझं काही वाकडं करू शकणार नाही. आपलं बॉस सागर बंगल्यावर बसलाय, तुम्ही कार्यक्रम करा, तुम्हाला सुखरूप घरी पोहोचवण्याची जबाबदारी आमची असल्याचे वादग्रस्त वक्तव्य भाजप आमदार नितेश राणे यांनी केले आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून राणेंसह भाजप पक्ष अडचणीत आला आहे. दरम्यान माळशिरसमध्ये आयोजित करण्यात आलेले हिंदू आक्रोश मोर्चात राणे बोलत होते. नितेश राणे यांनी केलेल्या चिथावणीखोर वक्तव्यावरून विरोधकांनी राणेंना घेरलं आहे. दरम्यान यावेळी बोलत असताना राणे म्हणाले, वक्फ बोर्ड कायदा रद्द झाला पाहिजे, धर्मांतर विरोधी कायदा झाला पाहिजे, लव्ह जिहाद विरोधी कायदा झाला पाहिजे, माळशिरस तहसील कार्यालयातील इस्लामीकरण हटवलं पाहिजे. या विषयावर आमदार नितेश राणे आणि आमदार महेश लांडगे यांच्या उपस्थितीत माळशिरसमध्ये तहसील कार्यालयावर हिंदू जन आक्रोश मोर्चाचे आयोजन माळशिरस येथील सकल हिंदू समाजाने आयोजित केले होते. या संदर्भात बोलत असताना भाजप आमदार नितेश राणे यांनी आपल्या भाषणात म्हटले आपल्या भाषणात म्हटले की आपण इतर धर्मियांच्या सणांमध्ये अडथळे आणत नाही, आपल्या सणात इतरांचे अडथळे येऊ लागले आहेत, त्यांनी आता मर्यादित राहावे असा इशारा राणे यांनी दिला आहे. यापुढे माळशिरसमधून एकच फोन आला पाहिजे, नितेश साहेब कार्यक्रम केलाय, आता वाचवा, झाल्यानंतर तुम्हाला सुखरूप घरी पोहोचवण्याची जबाबदारी आमची असणार, पोलिसांसमोर बोलतोय, माझं काही वाकडं होणार नाही, आपला बॉस सागर बंगल्यावर बसलाय असे वक्तव्य त्यांनी केले आहे. एवढंच नाही तर कोणत्याही अधिकाऱ्याने आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहिले तर त्याच्या कानाखाली बारा वाजवल्याशिवाय गप्प बसायचे नाही असे चिथावणीखोर वक्तव्यही राणे यांनी केले आहे. तसेच माळशिरस येथील तहसील कार्यालयात काही अधिकारी मुस्लिम तुष्टीकरण करीत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. हिंदूंच्या कार्यक्रमात कोणती गाणी वाजवायची हे सांगणारे अधिकारी कोण असा सवाल करीत राणे यांनी प्रशासनावर देखील जहरी टीका केली आहे. आता तुम्हाला वाचवायला लोकशाही आघाडीचे पवार किंवा उद्धव ठाकरे वाचवायला येणार नाहीत असा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे. एवढंच नाही तर सर्व मुस्लिम समाज हा पूर्वीचा हिंदूच असून त्यांनी याची जाणीव ठेवावी आणि काशी येथे हिंदूंना पूजा करता यावी असे आवाहन त्यांनी केले. या सर्व मुस्लिमांनी पुन्हा मूळ हिंदू धर्मात यावे असे आवाहन करीत त्यानंतर आपण सर्व हिंदू गुण्यागोविंदाने नांदू असे नितेश राणे यांनी सांगितले. मात्र आपल्या भाषणात त्यांनी अनेक वेळा भडकाऊ भाषण करीत आपल्या पाठीशी राज्याचे गृहमंत्री आणि सरकार असल्याचे त्यांनी वारंवार सांगितले. त्यामुळे भाजप पक्ष अडचणीत आला आहे.